Good afternoon friends. तर आता आम्ही कुठेतरी आलोय, तुम्ही vlog बघत जा. आता आम्ही काहीतरी सरप्राईज आणलाय, तुम्ही माझ्यासोबतच राहा आणि vlog बघा. तुम्हाला एक सरप्राईज द्यायचे. मामीसा आई आणि आत्या आली, रानू दीदी आली, संजना मामी आली, मामासा आले,
झाला काही पण झालं तर भारी वाला घ्या. डोले बारीक पोरांना डोले नाही होत.
ते बघा मामासा आले. इथे बघा थारवर नाव पण लिहिलं. इथे
व्हिडिओ मध्ये मला पण घे.
इथे
बोल. हा ब्लॉग घे. मामूचं पण लगीन करायचं आहे.
इथे नयन मामा.
पहिले या व्हिडिओ.
आता इथे सगळे नाश्ता करताय. इथे आल्यावर पण मोबाईल बघा. आता इथे सगळे नाश्ता करताय. हे बघा.
आणि अमूलची बॉटल हे दाखव.
हे बघा अमूलची बॉटल.
बॉटल.
हे बघा नाश्त्यात काय काय, कचोरी, समोसा, जिलेबी, ढोकला. आता मी पण करेन नाश्ता, अमूलची बॉटल. मी पण नाश्ता करून घेतला.
दिसत का छोटी मावशी दिसत? सानू हाय कर, सानू हाय.
इथे आम्ही गाडीची ओपनिंग केली. आता मम्मी आरती करते आणि व्हिडिओ शूट सुद्धा चालू आहे. इथे मामा गणपती बसवत आहेत गाडीत.
हे आमच्या मामाला पोर बघा लवकर लवकर. सगळं मामाच लग्नाचं.
हे बघा मामा.
इकडे आमचा दादा खूप भाव खातोय. बघू रे. काय?
माझे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा पटापट.